अभिवाचन श्यामची आई, लेखक साने गुरुजी. रात्र आठवी, क्षमेविषयी प्रार्थना. अभिवाचक स्वर Anil Somani. क्षमेविषयी प्रार्थना. बाहेर पिठूर चांदणं पडलं होतं. मंदिराच्या गच्चीवर सारी मंडळी जमली होती. दूरचा नदी प्रवाह चांदीच्या प्रवाहासारखा दिसत होता. नदीला विश्रांती माहीतच नाही. सारखं वाहणं तिला माहीत. तिची प्रार्थना, कर्ममय प्रार्थना सारखी चोवीस तास सुरू असते. कर्म करीत असताना ती कधी गाणी गुणगुणते, कधी हसते, खेळते, कधी गंभीर होते, कधी रागाने लाल होते. नदी म्हणजे एक सुंदर व गंभीर गूढ आहे. श्याम त्या नदीकडे पाहतच उभा होता. सृष्टी सौंदर्य श्यामला वेडे करीत असे. कधी रम्य सूर्यास्त पाहून जणू त्याची समाधी लागे व पुढील चरण त्याच्या तोंडातून बाहेर पडत. राहुनी गुप्त मागे करितोसी जादूगारी, रचितोसी रंगलीला, प्रभू तू महान चितारी. किती पाहू पाहू तृप्ती नरे बघून, शतभावनांनी हृदय येई उचंबळून. यावेळेसही त्याची अशी समाधी लागली होती का? राम त्याच्याजवळ गेला व म्हणाला, श्याम, सारी मंडळी आली आहे, प्रार्थनेला चल, सर्वजण वाट पाहत आहेत. हो, मी आपलं पाहतच राहिलो, असं म्हणून श्याम त्याच्यासाठी असलेल्या जागेवर जाऊन बसला. प्रार्थना झाली, गोष्टीस सुरुवात झाली. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीत संस्कृती भरलेली आहे. प्रत्येक जातीची विशिष्ट संस्कृती असते. सर्वांची मिळून राष्ट्रीय संस्कृती होत असते. प्रत्येक चालीरीतीत संस्कृतीचा सुगंध भरलेला आहे. तो ओळखला पाहिजे. आपल्या साऱ्या चालीरीतीत आपण लक्ष घातले पाहिजे. काही अनुपयुक्त चाली असतील त्या सोडून दिल्या पाहिजेत, परंतु संस्कृतीचे संवर्धन करणाऱ्या चाली मरू देता कामा नये. आपल्या देशातील, आपल्या समाजातील प्रत्येक आचार म्हणजे एक शिकवण आहे. आमच्या घरी एक अशी पद्धत होती की रोज दुपारच्या मुख्य जेवणाच्या वेळी प्रत्येकाने श्लोक म्हणावायचा. जेवताना श्लोक म्हटला नाही तर वडील रागे भरत. वडील आम्हाला श्लोकही सुंदर सुंदर शिकवीत. मोरोपंत, वामन पंडित यांचे सुंदर श्लोक व कविता ते शिकवीत असत. तशीच इतर स्तोत्रे, भोपाळ्या, श्लोक वगैरे शिकवीत. पहाट झाली की वडील येत, आम्हास उठवीत, आमच्या अंथरुणावर बसत आणि आम्हाला भोपाळ्या, श्लोक वगैरे शिकवू लागत. आम्ही अंथरुणातच गोधाड्या पांघरून बसत असू. माझ्या लहानपणी आमच्याकडे ब्लँकेट नव्हते. गोधडी, पासोडी किंवा आईची चौघडी हेच पांघरून व अंथरुण असायचे.
गणपतीची, गंगेची वगैरे भूपाळ्या वडील शिकवीत. कानिकुंडलाची प्रभा, चंद्र सूर्य जैसे नभा हे चरण आजही मला मधुर वाटतात. वक्रतुंड महाकाय शांताकारम वसुदेव सुतम देवम कृष्णाय वासुदेवाय वगैरे संस्कृत श्लोक, तसेच गंगे गोदे यमुने, कृष्णानुजा सुभद्रा, कुंकुममंडित जनके, देवी म्हणे अनार्या, ये रथावरी झणी यदुराया, असा येता देखे, मारावे मजला, अंगवक्र अधरी धरी पावा वगैरे आर्या व श्लोक ते शिकवीत. हे श्लोक आम्हाला लहानपणी पाठ येत. रोज एखादा नवीन श्लोक ते शिकवायचे. वडील नुसते तोंडपाठ नुसतं करून घेत नाही, तर अर्थही सांगावायचे. सौमित्र म्हणजे कोण असे ते विचारित. आम्हाला सांगता नाही आलं तर पुन्हा प्रश्न विचारित. लक्ष्मणाची आई कोण? आम्ही सांगावे सौमित्रा. मग सौमित्र म्हणजे कोण? आम्ही सांगावे अंदाजाने लक्ष्मण. भले शाबास, अशी मग ते शाबासकी देत. सौमित्र याचा अर्थ सांगितल्यावर मग राधेय कोण, सौभद्र म्हणजे कोण वगैरे विचारित. जणू शिक्षणशास्त्राप्रमाणे ते शिकवीत. वडिलांच्या या पद्धतीमुळे शेकडो संस्कृत शब्दांचा अर्थ आम्हाला समजू लागला होता. वडील पहाटे शिकवीत तर सायंकाळी आई शिकवी. दिव्या दिव्या दीपोत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिवा देखून नमस्कार, किंवा तिळाचे तेल कापसाची वात, दिवा तेवे मध्यान रात, दिवा तेवे देवापाशी, माझा नमस्कार सर्व देवांच्या पायापाशी वगैरे आई शिकवत असे. आम्हालाही त्यामुळे पाठ करण्याचा नाद लागे. दुपारी जेवणाच्या वेळी तर जर वडिलांनी न शिकवलेला परंतु आम्हीच पाठ केलेला श्लोक आम्ही म्हटला तर वडील शाबासकी देत. त्यामुळे आम्हाला उत्तेजन मिळे. गावात कुठं लग्न मुंजी पंगत असली किंवा उत्सवाची समाराधना असली तेथेही मुले श्लोक म्हणत. जो श्लोक चांगला म्हणे त्याची सारे स्तुती करीत. अशा रीतीने घरीदारी श्लोक पाठ करावयास उत्तेजन मिळे. जेवताना सुंदर काव्य, सुंदर विचारांचे श्लोक कानावर पडत, जणू ते ऋषी तर्पणच होत असे. गावात कुठे जेवणावळ असली तर आमच्याकडे बोलावणे असावायचेच. आमच्याबरोबर वडीलही आलेले असतील तर श्लोक म्हणावयास आम्हाला मानेने डोळ्यांनी ते इशारा देत व आम्ही लगेच म्हणत असू.
घरी गेल्यावर वडील रागावतील ही भीती असे. मग श्लोक जरी चांगले व पुष्कळ येत होते तरी पंक्तीत मी लाजत असे. माझा आवाज फारसा चांगला नव्हता व सभाधीटपणाही नव्हता. लहानपणापासून मी समाजाला व समाजाच्या टीकेला भीत असे. मी लाजाळू पक्षी आहे. अजूनही फारसा माणसाळलेला झालो नाही. मी लगेच कावराबावरा होतो. श्लोक म्हणत असता कोणी हसला, कोणी टीका केली तर मला वाईट वाटे. परंतु वडील जवळ असले म्हणजे मुकाट्याने म्हणावायच लागे, तिथे गत्यंतर नसे. त्या दिवशी गंगू अप्पा ओकांकडे समाराधना होती. त्यांचा आमचा फार घरोबा. आमच्याकडे निमंत्रण होते. माझे वडील बाहेरगावी गेलेले होते. दुसऱ्याच्या घरी जेवावयास जाण्याची मला लहानपणापासूनच लाज वाटत असे. परंतु कोणीतरी गेलेच पाहिजे, हजेरी लागलीच पाहिजे, नाहीतर तो उर्मटपणा, माजोरेपणा दिसला असता. त्यांचे मन दुखविले असे झाले असते. वडील घरी नसल्यामुळे माझ्यावर जेवावयास जाण्याची पाळी आली. दुपारी स्नान सांगणे आले व थोड्या वेळाने मी जेवावयास गेलो. कणे रांगोळ्या घातल्या होत्या, केळीची सुंदर पानं होती. मी एका आगोतलेवर जाऊन बसलो. उदबत्त्यांचा घमघमाट सुटला होता. उन्हाळ्याचे दिवस होते म्हणून पाण्याच्या मोठ्या हंड्यांना बाहेरून फडकी लावलेली होती व पाण्यात वाळा टाकलेला होता. घरोघरचे कोणी आले की नाही, का आले नाही याची चौकशी झाली. जो येणार असून आला नसेल त्याच्याकडे हातात पळीपांचे पत्र देऊन एखाद्या मुलाला पाठविण्यात येई. सारी मंडळी आल्यावर पानप्रोक्षण झाले व हर हर महादेव असं होऊन मंडळी जेवायला बसली. मी मुकाट्यानं जेवत होतो. श्लोक म्हणावयास सुरुवात झाली. मुलांनी श्लोक म्हणण्याचा सपाटा चालवला. कोणाकोणाला शाबासकी मिळत होती. बायका वाढत होत्या. एखाद्या बाईचा मुलगा पंक्तीत जेवत असला तर ती आपल्या मुलाला विचारी, बंड्या श्लोक म्हटलास का? म्हण आधी. श्लोक म्हणणे म्हणजे सदाचार व भूषण मानले जाई. श्लाम श्लोक म्हणणारे तुला तर कितीतरी चांगले येतात. तो चैतन्य सुमनम नाहीतर डिडिम डिडिम डिम असं म्हण. मला आग्रह होऊ लागला. मला लाज वाटे व म्हणण्याचे धैर्य होईना. बायका आहेस अगदी, शेजारचे गोविंद भट म्हणाले. सारं मी ऐकून घेतलं. दक्षिणेची दिडकी कडीत घालून मी तिला लख्ख करीत होतो. इतरांच्या म्हणण्याकडे मी लक्ष दिले नाही. एक मुलगा सर्वांचे जेवण होण्याआधीच उठला. त्याच्यावर सर्वांनी तोंडसुख घेतलं. आधी उठणं म्हणजे पंक्तीचा अपमान असे समजण्यात येई. जेवणं झाली, सर्व मंडळी उठली. मी सुपारी वगैरे खातच नसे. वडील फार रागावत सुपारी खाल्ली तर.
विद्यार्थ्याने सुपारी विडा खाऊ नये अशी चाल होती. मी घरी आलो. शनिवार असल्यामुळे दोन प्रहरी शाळेला सुट्टी होती. आईनं विचारलं, काय रे होते जेवायला? भाज्या कसल्या केल्या होत्या? मी सारी हकीकत आईला सांगितली. आईनं विचारलं, श्लोक म्हटलास की नाही? आता काय उत्तर देणार? एका खोट्यास दुसरे खोटे, एक खोटे पाऊल टाकले की ते सावरावयास दुसरे खोटे पाऊल टाकावे लागते. पाप पापास वाढवीत असते, दृढमूल करीत असते. आईला मी खोटंच सांगितलं. श्लोक म्हटला. आईनं पुन्हा विचारलं, कोणता म्हटलास? तो म्हटलेला लोकांना आवडला का? पुन्हा मी खोटे सांगितले की नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे हा श्लोक म्हटला. माझ्या वडिलांना हा श्लोक फार आवडत असे व तो आहेही गोड. मी सारा म्हणून दाखवू का? नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे, अत्यंत ते साजिरे, माथा सेंदूर पाझरे वरिवरे, दुर्वांकुराचे तुरे, माझे चित्तविरे मनोरथपुरे, देखो चिंता हरे, गोसावी सुत वासुदेव कविरे, त्या मोरयाला स्मरे. मी आईला हे सारेच खोटे सांगत होतो. तोच शेजारची मुलं आली. एकमेकांच्या खोड्या करावायच्या, एकमेकांची उणी पाहावायची, एकमेकास मार बसवायचा, हा मुलांचा स्वभाव असतो. शेजारचे बंड्या, बन्या, वासू सारे आले व आईला म्हणाले, यशोदा काकू, तुमच्या श्यामने आज श्लोक म्हटला नाही. सारे त्याला श्लोक म्हण म्हण असे म्हणत सांगत होते, परंतु त्याने म्हटलाच नाही. श्यामनेच मला शिकविलेला भरुनी गगन ताटी शुद्ध नक्षत्र रत्ने तो मी म्हटला व मला शाबासकी मिळाली असे वासू म्हणाला. गोविंद म्हणाला, असा येता देखे रथ निकटतो श्यामल हरी, हा मी म्हटला व नरसू अण्णांनी मला शाबासकी दिली. आई मला म्हणाली, श्याम मला फसविलेस, खोटे बोललास, श्लोक म्हटला म्हणून मला म्हटलेस. वासू म्हटला, श्याम केव्हा रे म्हटलास? बने म्हणाला, अरे त्याने म्हण मनातमध्ये म्हटला असेल, तो आपल्याला ऐकू कसं येईल? बंड्या म्हणाला, पण देवाने जर ऐकलं असेल. मुले माझी थट्टा करीत निघून गेली. मुले म्हणजे गावातील न्यायाधीशच असतात, कोणाचं काही लपू देणार नाहीत. गावातील सर्वांची बिंगे चव्हाट्यावर आणणारी वर्तमानपत्रेच ती. मला आई म्हणाली, श्याम तू श्लोक म्हटला नाहीस ही एक चूक व खोटे बोललास ही तर फार भयंकर चूक. देवाच्या पाया पड व म्हण, मी पुन्हा असे खोटे बोलणार नाही.
मी मुखस्तंभत तिथे उभा होतो. आई पुन्हा म्हणाली, जा देवाच्या पाया पड, नाहीतर घरी येऊ देत त्यांना सांगेन, मग मार बसेल, बोलणी खावी लागतील. मी जागचा हललो नाही. मला वाटलं आई वडिलांना सांगणार नाही, ती विसरून जाईल. आजचा तिचा राग उद्या कमी होईल. आई पुन्हा म्हणाली, नाही ना ऐकत? बर, मी आता नाही बोलत. वडील रात्रीसच परगावून आले होते. रोजच्याप्रमाणे ते पहाटे उठाव्यास आले. त्यांनी भूपाळ्या सांगितल्या. आम्ही म्हटल्या. वडिलांनी मला विचारले, श्याम, काल कोणता श्लोक म्हटलास? आई ताक करीत होती. तिची सावली भिंतीवर नाचत होती. उभे राहून ताक करावे लागे. मोठा डेरा होता. माथ्यासुद्धा मोठा होता. आईने एकदम ताक करायचे थांबविले व ती म्हणाली, श्यामने काल श्लोक म्हटला नाही, मला मात्र खोटेच येऊन सांगितले की म्हटला, परंतु शेजारच्या मुलांनी सारी हकीकत सांगितली. मी त्याला सांगत होते की देवाच्या पाया पड व पुन्हा खोटे बोलणार नाही असे म्हण, परंतु किती सांगितले तरी ऐकेनाच. वडिलांनी ऐकलं व रागाने म्हटले, होय का रे, उठ, उठतोस की नाही? त्या भिंतीजवळ उभा राहा. श्लोक म्हटलास का काल? वडिलांचा राग पाहून मी घाबरलो. मी रडत रडत म्हटलं, नाही म्हटला. मग खोटं का सांगितलंस? शंभरदा तुला सांगितलंय की खोटे बोलू नये म्हणून. वडिलांचा राग व आवाज वाढत होता. मी कापत कापत म्हटलं, आता पुन्हा नाही खोटे बोलणार. आणि मी देवाच्या पाया पड म्हणून सांगत होती तर ऐकले नाहीस. आईबापांचे ऐकावे हे माहीत नाही वाटते. माजलास होय तू? वडील आता उठून मारणार असं वाटू लागले. मी रडत रडत आईजवळ गेलो व आईच्या पायांवर डोके ठेवले. माझे कडत कडत अश्रू तिच्या पायांवर पडले. आई, मी चुकलो, मला क्षमा कर, असं मी म्हटलं. आईच्यानं बोलवे ना. ती वात्सल्य मूर्ती होती. विरघळलेल्या ढेकळाप्रमाणे माझी स्थिती झालेली पाहून तिला वाईट वाटलं. परंतु स्वतःच्या भावना आवरून ती म्हणाली, देवाच्या पाया पड, पुन्हा खोटे बोलण्याची बुद्धी होऊ देऊ नकोस, असे त्याला प्रार्थून सांग. मी देवाजवळ उभा राहिलो. स्फुंद स्फुंदत देवाला प्रार्थून लोटांगण घातले. नंतर मी पुन्हा भिंतीजवळ जाऊन उभा राहिलो. वडिलांचा राग मावळला होता. ये इकडं, असे ते मला म्हणाले. मी त्यांच्याजवळ गेलो. त्यांनी मला जवळ घेतले, पाठीवरून हात फिरवला व ते म्हणाले, जा आता, शाळा आहे ना? मी म्हटलं, आज रविवार आहे, सुट्टी आहे. वडील म्हणाले, मग जरा नीज हवा तर, का शेतावर येतोस माझ्याबरोबर? पत्रावळींना पाने पण आणू. मी होय म्हटलं.
वडिलांचा स्वभाव मोठा हुशार होता. त्याने एकदम सारं वातावरण बदललं. रागाचे ढग गेले व प्रेमाचा प्रकाश पसरला, जसे काही झालेच नाही. आम्ही बापलेक शेतावर गेलो. माझी आई मूर्तिमंत प्रेम होती, तरी वेळ प्रसंगी ती कठोर होत असे. तिच्या कठोरपणातच खरे प्रेम होते, खरी माया होती. कधी कठोर प्रेमाने तर कधी गोड प्रेमाने आई या श्यामला आम्हा सर्वांना वागवीत होती. कधी ती प्रेमाने थोपटी तर कधी रागाने धोपटी. दोन्ही प्रकारांनी ती मला आकार देत होती. या बेढप व ऐदी गोळ्याला रूप देत होती. थंडी व ऊब दोन्हीही विकास होतो. दिवस व रात्र दोन्हींमुळे वाढ होते. सारखाच प्रकाश असेल तर नाश. म्हणून एका कवितेत म्हटलं आहे, करुणी माता अनुराग विकासवी बाळ मना विभाग, फुले तरू सेवनी उष्ण शीत, जगी असे हीच विकास रीत. धन्यवाद.